वाचवा वाचवा, लांडगा आला, लांडगा आला. ओरडण्याचा आवाज ऐकून गावकरी धावत येतात. चला लवकर त्या मुलाला आणि मेंढ्यांना वाचवूया. तू हा हा हा, तुम्ही सगळे माझ्या एका आवाजावर धावत आलात, किती मज्जा आली. आजोबा, अरे वेड्या मुला, तू खोटं बोलून आम्हाला त्रास दिलाय, असं पुन्हा करूच नको. गावकरी रागाने निघून जातात. दुसऱ्या दिवशी मुलाला पुन्हा कंटाळा येतो आणि तो पुन्हा तेच करतो. लांडगा आला, लांडगा आला, लांडगा आला रे. यावेळी खरंच आला. काही गावकरी पुन्हा धावत येतात, पण मुलगा पुन्हा त्यांना बघून हसू लागतो. गावकरी वैतागून तिथून निघून जातात. दुसऱ्या दिवशी काय झाले? अचानक मेंढ्यांच्या कळपात खरोखरच एक भुकेला लांडगा आला. तो हळूहळू चालत मेंढ्याकडे येत होता. अचानक त्याला बघून मेंढपाळ मुलाची बोबडीच वळाली. घाबरून मुलाने पूर्ण शक्तीशी मदतीसाठी ओरडायला सुरुवात केली. वाचवा, लांडगा आला, लांडगा आलाय, माझ्यावर विश्वास ठेवा. गावातल्या लोकांनी मुलाचा आवाज ऐकला, पण कालच्या खोट्या नाटकामुळे त्यांनी एकमेकांकडे पाहिले व मनातल्या मनात मान हलवली. त्यांना वाटले की हा पुन्हा त्याच खोडकर मज्जा करत असेल. आजोबा, सोडा त्याला, रोज असंच खोटं बोलतो. कोणी त्याच्या मदतीला आलं नाही, कारण त्यांच्या शब्दांवरचा विश्वास गमावला होता. लांडग्याने अनेक मेंढ्यांना मारले आणि तो तिथून निघून गेला. अशाच इतर कथांच्या.